Hello everyone, I am Kanchan Dive, welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. खूप विद्यार्थी यासाठी आतुरतेने वाट बघत आहेत. ऍक्च्युली ही जी वनरक्षक भरती आहे याचीच विद्यार्थी खूप आतुरतेने वाट बघत आहेत आणि त्यामध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की याची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे. खूप विद्यार्थी मला म्हणजे लेक्चरमध्ये, जसं वनरक्षकचा माझा लेक्चर रोज दुपारी 2 वाजता आपल्या चॅनलवर असतो, ठीक आहे. सो अगदी त्या लेक्चरमध्ये अगदी खूपदा आणि इतर लेक्चरच्या मध्ये सुद्धा मला विचारत असतात, मॅडम वनरक्षकची एक्झाम कधी येणार, कधी जाहिरात येणार, कधी येणार. सो त्या गोष्टीचे अनालाइज करून मी आज तुमच्यासाठी हा सेशन घेऊन आलेली आहे आणि आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही वनरक्षक जी भरती आहे याची जाहिरात नेमकं कधी प्रसिद्ध होणार आहे आणि याची जाहिरात कधी येणार आहे. बट त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला दणक्यात शेअर अँड लाईक करायचं आहे, ठीक आहे. आणि येस, वनरक्षकसाठी जर तुम्हाला कोणती इन्क्वायरी हवी असेल तर मला या नंबरवर कॉल करा, 8010457760 या नंबरवर कॉल करा. तुमच्या सगळ्या क्वेरी मी अगदी क्रिस्टल क्लिअर करून देणार, ठीक आहे. सगळ्या क्वेरी तुमच्या क्रिस्टल क्लिअर करून देणार, ठीक आहे. चला तर मग आता तयारीला लागायचं आहे, त्यासाठी आपण माहिती बघणार आहोत. बघा आता वनरक्षकची जाहिरात कधी येणार मॅडम, जाहिरात कधी येणार? सो याची जाहिरात येण्याची एक दाट शक्यता आहे, दाट शक्यता एक फेब किंवा मार्च, ठीक आहे. फेब या मार्च मध्ये याची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे की फेब या मार्च मध्ये तुमची जाहिरात येणार आणि जर फेब या मार्च मध्ये आली तर तुमची एक्झाम सुद्धा मे या जून मध्ये होणार, ठीक आहे. आता याचं जर पेपर पॅटर्न म्हणजे एक्झाम कोण कंडक्ट करणार, तर मागच्या वेळेस जी एक्झाम कंडक्ट केली ती कोणी TCS या कंपनीने केलेली. सो यावेळेस सुद्धा TCS तुमची घेण्याची दाट शक्यता आहे, दाट शक्यता आहे की तुमची यावेळेस सुद्धा TCS कंपनीच एक्झाम कंडक्ट करेल, ठीक आहे. आणि आता बघायला गेलं ना, आता कोणतेच एक्झाम म्हणजे एक्झाम झाल्या झाल्या रिझल्ट आणि हे ते प्रोसेसला जास्त वेळ लागत नाही. एकदा जाहिरात आली की दणक्यात तयारीला लागतात, ठीक आहे. सो त्यामुळे तुम्हाला सुद्धा अगदी दणक्यात तयारीला लागायचं आहे. तुमची जाहिरात फेब या मार्चमध्ये येण्याची शक्यता आहे. फेब या मार्चमध्ये आली की समजून जावा तुमची एक्झाम ही मे या जून मध्ये होणार. शक्यतो मे मध्येच होण्याची शक्यता आहे, कारण की याच्यामध्ये शारीरिक चाचणी सुद्धा आहे, हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. 80 मार्काचा शारीरिक चाचणी आहे आणि 120 मार्कासाठी तुमची आहे एक्झाम ह्याची सिलेबसची अभ्यासक्रमावर, ठीक आहे, एक्झाम असणार, ठीक आहे. सो आणि याच्यामध्ये कसं होतं बघायला गेला तर की अभ्यासक्रमाचा जर बघायला गेला तर 120 मार्काचा लेखी पेपर असतो, ठीक आहे. 120 मार्कामध्ये तुम्हाला नाही नाही करून 90 पेक्षा जास्त मार्क भेटलेच पाहिजे, 90 पेक्षा जास्त. कधी कधी काय होतं, शारीरिक चाचणी विद्यार्थी पास करून टाकतात, मग लेखीमध्ये ते मार्क खातात, ठीक आहे. काय की लेखीमध्ये हे करतात, छान स्कोअर करतात, शारीरिक चाचणीमध्ये मार्क खातात, ठीक आहे. आपल्याला दोन्ही स्टेबिलिटी अगदी बॅलन्स करून ठेवायचं आहे. तर त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला नाही नाही करून 90%, नाही नाही करून तुम्हाला 90% जे असणार आहे, सॉरी नाही नाही करून तुम्हाला 90 पेक्षा जास्त मार्क पाडण्याची प्रयत्न करायचे. 120 पैकी 90च्या वरतीच, मी तर बोलेन 100 मस्त आकडा मोडून टाका. ठीक आहे, 100च्या वरतीच जावा ऑब्व्हियसली, पण ठीक आहे, जर इकडे तिकडे झालं 90च्या वरती जरी असेल तरी तुमची एक शक्यता आहे चान्सेसची. ठीक आहे, आणि याच्यामध्ये 80 मार्काची तुमची शारीरिक चाचणी असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे दोघांना तुम्हाला बॅलन्स करून चालायचं आहे. ठीक आहे, सो तयारीला दणक्यात लागायचे, वेळ कमी आहे, मी पुन्हा सांगेन वेळ कमी आहे. अरे मॅडम जाहिरात आलेली नाही अजून, काय वेळ कमी आहे? अरे जाहिरात आली आल्या ना प्रोसेस फटाफट होऊन जाते आणि आता दिवस कसे चालले ते कळून पण येत नाही आपल्याला. आजचा दिवस कसा म्हणजे कसे हे तुमचे आता दुपार संध्याकाळ झालेले हे आपल्याला कळत नाहीये. दिवस एकदा सुरू झाला की लगेच संपतो सुद्धा, फटाफट दिवस चालले. त्यामुळे वेळेचं छान नियोजन करा. वेळेची किंमत केली तर वेळ तुम्हाला किंमत देते, बरोबर की नाही? सो यासाठी आपली बॅच सुद्धा आहे, तुम्ही बॅच सुद्धा आपली जॉईन करू शकतात, वनरक्षकची बॅच. ठीक आहे, सो या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760, कॉल करा, सगळ्या तुमच्या क्वेरी मी क्लिअर करेन. सर्व विषयासहित बॅच आहे, लाईव्ह रेकॉर्डेड. ठीक आहे, 50% डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. फी कमी लावलेली आहे आम्ही, ताकी जे गरजू विद्यार्थी आहेत, जे कम तेवढी फी अफोर्ड नाही करू शकत त्यांच्यासाठी डिस्काउंट आहे, न्यू इयर डिस्काउंट आहे. हा 1-2 दिवसच आहे. सो ज्यांना कमीत कमी प्राइस मध्ये पाहिजे त्यांनी याचा पूर्णपणे बेनिफिट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचा विचार केला जातो डबल अकॅडमीवर. ओके, चला, सो नक्कीच आता मी इथे थांबते, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायचे, शेअर करायचे, लाईक करायचे. Thank you so much, bye bye.